राजर्षी शाहू छत्रपती मेमोरियल ट्रस्टतर्फे दिला जाणारा शाहू पुरस्कार खासदार श्रीमंत शाहू महाराज यांच्या हस्ते डॉक्टर जब्बार पटेल यांना देऊन गौरवण्यात आले. अत्यंत दिमाखदार सोहळ्यात कोल्हापूर शाहू स्मारक भवन येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. अध्यक्षस्थानी पालकमंत्री प्रकाश आंबेडकर होते. एक लाख रुपये सन्मान चिन्ह व मानपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप होते. डॉक्टर जब्बार पटेल यांनी ही रक्कम प्रकाश आमटे यांच्या आनंदवन संस्था आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीला देण्याचे जाहीर केले. ट्रस्टचे अध्यक्ष व जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रास्ताविक केले. डॉक्टर अशोक चौसाळकर यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिलाय. सचिव मोहिनी चव्हाण यांनी मानपत्र वाचले. प्रशासन अधिकारी राजदीप सुर्वे यांनी आभार मानले.
पीठावर जेवढी मोठी माणसं आहेत त्याच्यापेक्षा खूप मोठ्या उंचीची माणसं समोर सुद्धा आहेत. ती आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, शाहू जयंतीच्या निमित्तानं शाहूंच्या विचाराचा, शाहूंच्या कर्तृत्वाचा जय जयकार करत भविष्यकाळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम व्हावं या अपेक्षाने इथे येत असतात. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्ही सगळेजण ज्या पद्धतीचं काम बघतोय, आज दिवसभरातला सव्वीस जूनच्या निमित्तानं होत असणारा शाहूंच्या कामाचा, कार्याचा आणि विचारांचा जागर आम्ही बघतोय आणि तो जागर भविष्यात सुद्धा असाच व्हावा यासाठी आजच्या पुरस्काराचं सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण मगापासून सांगत होता ते सगळं बघितल्यानंतर निश्चितपणानं दोन गोष्टींसाठी मात्र माझ्यासारख्या कार्यकर्त्याला बोलावं असं वाटतं. राज्यकर्ता त्या काळातले ते तर राजे होते, राजे, राजेशाही, रॉयल फॅमिली ह्या सगळ्या गोष्टींबद्दलच्या अनेक दंतकथा आम्ही ऐकल्या. त्या इतका आहेत की अकबर आणि बिरबलाच्या निमित्तानं बिरबल सांगायचा त्या पद्धतीनं वागणारा अकबर सुद्धा आम्ही बघितला आहे. त्या सगळ्या अकबर बिरबलाच्या कथेमध्ये आमचे शाहू महाराज बघितल्यानंतर आजच्या लोकशाहीमध्ये सुद्धा शाहू महाराज पाहिजे होते. समाजातल्या समाजातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यातल्या माणसासाठी अस्वस्थ होणारा, प्रत्येक गोष्टीसाठी झोकून देऊन काम करणारा, कधी कधी खरं तर त्यावेळेला निवडणुकाही नव्हत्या, म्हणजे आम्ही आता जे करतोय त्याच्या पाठीमागे आमचा स्वार्थ असा असतो भोसलेसारखे आम्ही सगळेजण निवडणुकांसाठी सुद्धा करतोय, परंतु तो तर राजा होता, पण तो राजा असला तरी समाज सुधारक होता, सामाजिक कार्यकर्ता होता, क्रांतिकारी विचाराचा, परिवर्तनवादी विचाराचा, अशा पद्धतीचा एक वेगळा आगळा वेगळा राजा, राज्यकर्ता की तो त्याला देशा देशानं ज्याचा आदर्श घ्यावा अशा पद्धतीचं उत्तुंग व्यक्तिमत्व म्हणूनच आपण शाहू महाराजांच्याकडे बघतोय. या शाहू महाराजांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्या पद्धतीने विचारांचा जागर करतोय तशाच पद्धतीनं अस्वस्थ असणारा, सर्वसामान्य माणसांच्यासाठी अस्वस्थ असणारा, अलीकडच्या काळामध्ये आम्ही सगळेजण अस्वस्थ असतोय ते आमच्या आमच्या हितासाठी. मी आमदार झालो मला मंत्री व्हायचं आहे, मी मंत्री झालो मला पालकमंत्री व्हायचं आहे, मी पालकमंत्री झालो मला अजून काहीतरी कुलगुरू सर व्हायचं आहे, पण त्याच्यापेक्षा सुद्धा नाही, जरा दुरुस्ती करा नाही तर आणखी <laughs> पण आमच्या ह्या अस्वस्थतेपेक्षा सुद्धा सामान्य माणसांसाठी अस्वस्थ असणारा, एखाद्या गंगाराम कांबळेच्या चहासाठी चहा पिऊन सामाजिक क्रांतीचा नवीन अध्यादेश देणारा, सगळी वसतिगृह चालू करताना Jain boarding, Maratha boarding, Muslim boarding, Daivadnya boarding, अरे किती बोर्डिंग बघावी. मराठा बोर्डिंगमध्ये आज सुद्धा या देशाला आणि या राज्याला आणि दिशा दिली अशी उत्तुंग व्यक्तिमत्व कुठे घडले असतील तर त्याच राजर्षी शाहू महाराजांनी मराठा बोर्डिंग जे काढलं त्या मराठा बोर्डिंगमध्ये घडलं. खूप उत्तुंग विचाराची माणसं इथं निर्माण झाली. त्या सगळ्यांच्या पाठीमागची प्रेरणा, आशीर्वाद कोण असतील तर ते शाहू महाराज. ते अस्वस्थ होते, आम्हा सगळ्यांना सुद्धा त्यांच्यासारखंच अस्वस्थ व्हायला पाहिजे. त्यांच्यासारखे आम्ही अस्वस्थ झालो तर निश्चितपणानं देशाच्या समाजाच्या हिताचं आम्ही काम करू. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तोच विचार जर आम्ही घेतला तर खऱ्या अर्थानं शाहू जयंती योग्य पद्धतीनं साजरी केली असं म्हणता येईल. आणि तोच विचार आणि तीच भूमिका घेऊन आपण सगळेजण काम करूया अशी अपेक्षा व्यक्त करतो. डॉक्टर जब्बार पटेल सरांच्या विषयी काय बोलावं आणि काय नाही, खरं तर ब्याऐंशी वर्षाचं वय आहे, पण मगाशी सूत्रसंचालकांनी जसं सांगितलं तसं अठ्ठावीस वर्षाचा माणूस वाटतोय. त्यांचा विचार, त्यांचं एकूण काम, त्यांची पद्धत. परवा सर एका कार्यक्रमाच्या निमित्तानं मला अरुण सरनाईकांच्या कुटुंबियांबरोबरचा एक कार्यक्रम मला इथं घेता आला आणि त्या अरुण सरनाईकांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सिंहासन पिक्चर आणि त्या पिक्चरमधलं आपल्या सगळ्याच्या सगळे काम बघितलं. मगाशी आपण सांगितलं घाशीराम कोतवाल आणि सखाराम बाइंडर हे आम्ही बघितलं नाही, कारण आम्ही त्या वेळात त्या वयात आम्ही कदाचित लहान असू, परंतु सिंहासन आणि सामना आम्ही बघितला. मारुती कांबळेचं काय झालं हे आज सुद्धा प्रत्येक माणूस प्रश्न विचारतोय. त्या पाठीमागं तुमचं किती ग्रेट अशा पद्धतीचे विचार असतील हे सुद्धा बघायला पाहिजे. मला असं वाटतंय आजचा कार्यक्रम आणि आपल्याला दिला पुरस् आपल्याला दिलेला पुरस्कार याचं काहीतरी साधर्म्य आहे. अनेक साधर्म्य असतील पण त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं साधर्म्य असं आहे, मगाशी सूत्रसंचालकांनी सांगितलं, मला वाटतं चौसाळकर सर आपण सुद्धा सांगितलं, तमाशाच्या एकूण सगळ्या कार्यक्रमामध्ये अडकलेला आमचा मराठी सिनेमा नंतरच्या काळामध्ये डॉक्टर मोहन आगा डॉक्टर मोहन आगाशे असतील, श्रीराम लागू असतील, निळू फुले असतील, आमचे अरुण सरनाईक असतील, अतिशय दिग्गज आणि अतिशय उत्कृष्ट अशा कलावंतांच्या साक्षीनं एकापेक्षा एक अशा अत्यंत चांगल्या पद्धतीच्या चित्रपटांच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं व्यासपीठ म्हणून सुद्धा मराठी चित्रपटसृष्टीनं खूप काम केलं. पण मधल्या टप्प्यामध्ये विनोदी चित्रपटांचा बाज आला आणि त्यानंतर मात्र हे सगळंच्या सगळं बाजूला गेलं. मला पाहिजे आहे शाहू जयंतीच्या दिवशी जब्बार पटेल पाहिजे, तुम्हाला आणि मला पाहिजे आहेत ते जब्बार पटेल एवढ्याचसाठी पाहिजे आहेत की भविष्य काळामध्ये काळामध्ये सुद्धा चित्रपट हे केवळ मनोरंजनाचं काम नको. अलीकडच्या काळामध्ये तर इतके चित्रपट वाढलेत, बघून आल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवत सुद्धा नाही आपण काय बघितलं. पण या सगळ्यामध्ये आमच्या जन्मापूर्वी जे काही चित्रपट तुम्ही निर्माण केले त्या चित्रपट आज सुद्धा लोक बोलवतात आणि त्यासाठी आपल्याला पुरस्कार देतात. खऱ्या अर्थाने हेच काम भविष्य काळामध्ये जब्बार पटेल तयार झाले पाहिजेत, हेच काम आणि हीच भूमिका शाहू जयंतीच्या निमित्तानं आम्ही सगळेजण अपेक्षित धरतो.